मालेगाव चौकात भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकने दुचाकीला उडवले. अपघातात दोघांचा मृत्यू. मालेगावच्या नांदेड ॲटो पॉईंटजवळ घडला ट्रक दुचाकीचा भीषण अपघात. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. नांदेड जिल्ह्याच्या अर्धापूर तालुक्यातील मालेगावमध्ये नांदेड ॲटो पॉईंटजवळ थरारक दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात दोघांचा मृत्यू. सविस्तर माहिती अशी की अर्धापूर वसमत रोडवर मालेगाव येथील जिजाऊ मासाहेब चौकात भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. एक पदचारी गंभीर जखमी झाला. ही सदरील घटना शुक्रवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर ट्रक चालक जागेवरून पसार झाला. मालेगाव येथून जवळच असलेल्या कासरखेडा येथील पंकज माधव हिंगोले वय वर्ष वीस व सुजल नागोराव धुतराज हल्ली मुक्काम कासरखेडा वय वर्ष अठरा हे तरुण मूळ गाव सोनखेड हे आपल्या दुचाकीने आपल्या घराकडे जात होते. अर्धापूर वसमत रोडवर अठरा एप्रिल रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास वसमत मार्गे जाणाऱ्या भरधाव ट्रक क्रमांक जी जे शून्य एक के टी ब्याण्णव चाळीसची दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस बी वाय सव्वीस बहात्तर जोराची धडक बसली. तर या थरारक भीषण अपघातात पंकज हिंगोले व सुजल धुतराज या दोघांचा घटनास्थळी जागेवरच मृत्यू झाला. तर घटनास्थळीच असलेला एक पदचारी प्रमील प्रभाजी इंगोले वय वर्ष अठरा राहणार कासरखेडा हा या अपघातात गंभीर जखमी झाला असून त्यास नांदेड येथे रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घडलेल्या घटनेची सदर माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून प्रेत मालेगाव आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले. यावेळी घटनास्थळी महामार्ग पोलीस आदित्य लाकुळे, हनुमंत बोईनवाड, महेश तळेकर, अनिल मोपडे, जहिरुद्दीन फारुकी, संदीप चटलेवार, सुनील पवळे, वसंत शिणगारे यांनी मदतकार्य करत महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. सक्षम लोकशाही news नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, मालेगाव, नांदेड.